स्वयंपाक एकट्यासाठी असो किंवा चार माणसांसाठी तो करावाच लागतो आणि त्यात पुरणपोळी जर म्हटली ना त्यात सगळ्यात महत्त्वाचा असतो तो सार. तर सार हा खूप छान पद्धतीनं केलेला आहे. तर चला आपण पूर्ण रेसिपी बघून घेऊया. नमस्कार, मी पूजा, पूजाचं किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मी इथे मेथी अशी पानं घेतलेली आहे, एक टॅमॅटो आणि कोथिंबीर, कढीपत्ता आणि कांदा चिरून घेतलेला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि मसाल्यामध्ये इथे प्रवीण मसाला, गरम मसाला, हळद पावडर, हिंग आणि मटण मसाला. तर मटण मसाला मी दहा रुपयाची पुडी ही पूर्ण टाकून घेतली आहे आणि एका वाटीमध्ये आपल्याला हे सगळे मसाले काढून घ्यायचे आहे. तर मोठा मी एक चम्मच प्रवीण मसाला टाकला आहे, गरम मसाला मी मोठा एक चम्मच, हळद पावडर आपल्याला अर्धा चम्मच आणि हिंग टाकून आपल्याला असं व्यवस्थित त्यात पाणी टाकून हे सगळे मसाले आपल्याला पाण्यातच भिजून ठेवायचे आहे. तर याने खूप छान कलर येतो आपल्या साराला. तर मी इथे कांदे भरपूर प्रमाणात असे भाजून घेतलेले आहे आणि कांदे आपल्याला जास्त भाजायचे आहे. मिरची, लसूण, शिजलेली डाळ, खोबरं आणि धने हे सगळे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. आता कुकरमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्यात सगळ्यात आधी टाकायचा आहे तो म्हणजे कांदा. कांदा व्यवस्थित परतला की आपल्याला त्यात टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता मस्त तडतडून द्यायचा, तोही चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर टाकायचा आहे टॅमॅटो. टॅमॅटो हा आपल्याला बारीक होता होईल तेवढा बारीक कापला ना तेवढं अतिउत्तम. आणि इथे टाकायचा आहे लसूण अद्रकची पेस्ट, हळद टाकायची आहे आणि हे उरलेले आपले मेथीचे जे पानं असतात ना, मेथीची भाजी, तिचे देठ न घेता पानच घ्यायचे आहे आणि आपल्याला त्यात हिंग, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि अतिउत्तम म्हणजे कमीत कमी अर्धा कप पाणी टाकून आपल्याला हे जे आपण मसाले एकत्र करून ठेवले होते ते मसाले आपल्याला यात टाकून घ्यायचे आहे आणि ते मसाले असे फदफद असे शिजून घ्यायचे आहे. याने आपल्या साराला खूप छान चव येते. तर इथे ते मसाले शिजेपर्यंत इथे घेतलेला आहे एक पिठाचा गोळा, म्हणजे आपण जे डेली पीठ मळतो ना त्याचं, नाही तर तुम्ही इथे शेवई पण वापरू शकता. शेवई ही भाजून घ्यायची मसाल्यामध्येच आणि नसेल तर असं पीठ वापरलं तरी चालेल. तर इथे वाटलेला मसाला हा पण आपला तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता कसा मसाला आपला फदफद शिजतोय. त्यानंतर आपण जे वाटलेले मसाले होते कांदा, खोबरं, धने पावडर ती टाकून आपल्याला हवं तसं पाणी टाकायचं आहे आणि पुरणाच्या डाळीचं पाणी टाकून मस्त शिजून घ्यायचं आहे. कड आला की आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त दहा मिनिटं कमी आंचेवर शिजून घ्यायचा आहे. आणि हा सार केला होता माझ्या सासूबाईंनी, म्हणजे नात्याने त्या सासूबाईच लागतात, त्या आमच्या घरी आल्या होत्या आणि साराची ही रेसिपी केली होती आणि त्यांनी सारामध्येच लिंबू पिळलेलं होतं. अतिउत्तम आणि इतका छान सार झाला होता ना, तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला आवर्जून सांगते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.